नमस्कार, आज आपण श्रावण विशेष साबुदाणा अजिबात न भिजवता कच्च्या साबुदाण्यापासून, कच्च्या बटाट्यापासून अजिबात तेलकट न होणारी उपवासाची कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भजी पहा किती छान तयार झालेली आहे, रंग देखील छान आला आहे आणि अजिबात तेलकट होत नाहीत आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण श्रावण विशेष साबुदाणा न भिजवता एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. मी इथे साबुदाणा थोडाही भाजला नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हलका दोन मिनिट साबुदाणा भाजून घेऊ शकता. त्यानंतर मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये हा साबुदाणा टाकून घेणार आहे. आता मिक्सरचं झाकण बंद करून हा दोन मिनिटं मी मिक्सरला छान फिरून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही साबुदाणा मिक्सरला कितीही फिरवला तरी तो एकदम बारीक होत नाही, असा जाडसर रव्यासारखा राहतो. आपल्याला हा असा जाडसर रव्यासारखा फिरून घ्यायचा आहे. त्यानंतर हे साईडला ठेवू आणि इथे एक मी मीडियम आकाराचा बटाटा घेतला आहे. एक वाटी साबुदाणा घेतला होता म्हणून इथे मी एक बटाटा घेतला आहे. बटाटा कच्चाच घ्यायचा आहे, उकडून वगैरे घेण्याची अजिबात गरज नाही. यानंतर हा बटाटा एका भांड्यामध्ये पाणी घेऊन कापून घ्यायचा आहे आणि कापेपर्यंत तो पाण्यातच ठेवायचा आहे, जेणेकरून तो काळा पडणार नाही. हे पहा, इथे मी ह्या बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. आता बटाट्याच्या फोडी एक दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे बटाट्यातलं पांढरं पाणी निघून जाईल. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, ज्यामध्ये आपण साबुदाणा बारीक केला होता ते, त्यामध्ये आता हा कट करून घेतलेला बटाटा टाकून घेतला. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकून घेतल्या. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा जिरे आणि एक वाटी पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. पाण्याचं प्रमाण आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता तर एक वाटीच पाणी घेतलं आहे. आता हे मिक्सरला छान या पद्धतीने बारीक करून घेतलं आहे. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही या मिश्रणाची थिकनेस बघून घ्या. आपल्याला याच पद्धतीने हे मिश्रण हवं आहे. खूप जास्त पातळ आपल्याला हे बनवायचं नाही. एक वेळ असं मिक्स करून झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. आज आपण इथे शेंगदाण्याची चटणी बनवतोय, त्यासाठी मी इथे हे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतलेत. अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घेतले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतले. त्यानंतर पाव चमचा जिरं, पाव चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरच्या त्या देखील तोडून घातल्या आहेत. त्यानंतर दोन चमचे दही घालून घेणार आहे. पुन्हा सांगते, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करून घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालून हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं. आता पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. मी यामध्ये थोडंसं पाणी घालून ही एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता चटणीला तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये अर्धी पळी तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालून घेतले आहेत. त्यानंतर हा तडका या चटणीवर घालून घेतला आणि मिक्स करून घेतला. इथे आपली छान शेंगदाण्याची अशी चटणी तयार झाली आहे. आता ही चटणी थोडा वेळ साईडला ठेवून देऊ आणि जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं ते घेऊ. तुम्ही बघू शकता दहा मिनिटानंतर आपलं बॅटर थोडंसं घट्टसर झालं आहे. तर याच पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे, जेणेकरून आपली भजी अजिबात तेलकट होणार नाही. आता एक वेळ हे छान मिक्स करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे भजे तयार करून घ्यायचे आहेत. एका साईडला कढईमधलं तेल देखील छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये भजी सोडून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे छोटी छोटी भजे आपल्याला इथे सोडून घ्यायचे आहेत, कारण तेलामध्ये गेल्यावर ती थोडीशी फुलली जातात. ही भजी बनवायला अगदी सोपी आहेत. उपवासाला नेहमी नेहमी काय बनवायचं किंवा मग तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर कच्चा साबुदाणा आणि कच्चा बटाटा घेऊन ही रेसिपी तुम्ही एक वेळ नक्की बनवून बघा. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही भजी छान तळून घ्यायची आहेत. लक्षात घ्या, सुरुवातीला भजे तेलामध्ये सोडताना तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, नाही तर आपले भजे तेलकट होतात. बरेचदा एखादा साबुदाणा आपण मिक्सरला फिरवताना तसाच राहतो, तर तो तेलामध्ये गेला की फुटला जातो. त्यामुळे मिक्सरला साबुदाणा फिरवताना व्यवस्थित छान बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो तेलामध्ये फुटणार नाही. छान अशी खरपूस लालसर रंगावर आपली ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या भज्यांना रंग किती छान आला आहे. आपली ही भजी छान मस्त अशी सोनेरी लालसर रंगावर तळून तयार आहेत. आता ही काढून घेऊ. छान कुरकुरीत असे आपले भजे तळून तयार झाले आहेत. आता याच पद्धतीने राहिलेली काही भजे मी तुम्हाला इथे तळून दाखवते. ही भजी बनवायला अतिशय सोपी आहेत, कोणतीही पूर्वतयारी करायची अजिबात गरज पडत नाही. अगदी फटाफट मनात येईल तेव्हा तुम्ही ही भजी तयार करून खाऊ शकता.
अशा प्रकारे भज्यांची दुसरी बॅच देखील तळून तयार आहे. ही भजी सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे मी काही भजे तळून घेतलेले आहेत. भज्यांना रंग पहा, छान सुरेख आला आहे. मस्त अशी कुरकुरीत भजे बनून तयार झाली आहेत. त्याचबरोबर आपण इथे दही शेंगदाण्याची चटणी सुद्धा तयार करून घेतली आहे. ही भजी तयार केल्यानंतर तुम्हाला जरा सुद्धा वाटणार नाही की ही उपवासाची भजी आहे. तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत असे आपले भजे इथे बनून तयार झाले आहेत. ही भजी अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही ही भजे असेच गरमागरम बनवून एखाद्या चटणीसोबत किंवा तसेच खाऊ शकता. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि येत्या श्रावण महिन्यात ही रेसिपी एक वेळ नक्की बनवून बघा.